नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण एक नवीन युनिक असा एक विषय आणलेला आहे आणि तो विषय म्हणजे तो विषय काय आहे तो पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि हो, तुम्ही कुठल्या योजनेअंतर्गत लाभ घेतला आणि तुम्ही कुठली कंपनी निवडली आहे आणि तुम्हाला सोलार घेऊन किती दिवस झाले आणि तुम्हाला अजून सोलार इन्स्टॉल झालं नाही ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हा विषय, आजचा विषय काय आहे पाहण्या अगोदर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही थंबनेल पाहिल्याप्रमाणे सोलार मागेल त्याला सोलारमध्ये मोठा झोल असा एक आपण विषय आणलेला आहे आणि त्या विषयामध्ये आपण संपूर्ण जे मागेल त्याला सोलार कृषी पंप योजनेमधला झोल आहे काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सगळ्यात पहिलं शेतकरी बांधवांनो, सगळ्यात मोठा झोल म्हणजे जर स्टार्टिंगपासून सुरुवात करायची म्हटलं तर शासनानं काय केलं की मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत अर्ज भरून घेतले. ठीक आहे, अर्ज भरून घेतल्यानंतर पेमेंटची प्रोसेस असते, अर्जाची प्रोसेस आणि पेमेंटची प्रोसेस तुम्हाला लवकर होऊन जाते आणि त्यानंतर जो झोल चालू होतो तो शेवटपर्यंत झोल आहे. म्हणजे कसं की अर्ज भरेपर्यंत आणि पेमेंट करोपर्यंत तुम्हाला कुठलाही झोल दिसत नाही, पण मग तुमचं सोलारचं जे पेमेंट भरल्यापासून जे तुम्हाला झोल बघायला मिळतो ते शेवटपर्यंत म्हणजे तुमचं इन्स्टॉलेशन होऊपर्यंत. तर ते कसा म्हणताय तर आपण ते जाणून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला एक अडचण येत असेल की तुम्ही पेमेंट भरल्यानंतर तुम्हाला वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन येत नाही आणि आला तर त्याच्यामध्ये कोटा नसतो. ठीक आहे, हा झाला पहिला झोल. तर कसा, तर शेतकरी बांधवांनो, जर शासनाकडे कोटा शिल्लक नसेल तर तुम्ही पैसे घ्यायचं कारण नाही. तुम्ही जे आहे ते सोलारला म्हणजेच जर सोलारचं कोटा उपलब्ध नसेल तर तुम्हाला ते पैसे भरून घ्यायची गरजच नाही. तुम्ही डायरेक्टली कोटा म्हणजे तुम्ही अर्ज भरतानाच सांगून द्या की सर कोटा उपलब्ध नाही आहे, तुम्ही पुन्हा नंतर प्रयत्न करा, नंतर ट्राय करा असं म्हणा, म्हणजे तुमचं पेमेंट तरी किमान ते पैसे तुमच्यापर्यंत राहतील. ठीक आहे, तर हा झाला पहिला झोल, म्हणजेच की जर तुमच्या कोटा शिल्लक असेल तरच पेमेंट भरून घ्या, ही एक रीतसर पद्धत झाली, म्हणजे जेणेकरून शेतकरी बांधवांना कंपनी निवडण्यासाठी अडचण होणार नाही. ठीक आहे, हा झाला पहिला झोल. दुसरा झोल काय की जेव्हा तुम्ही वेंडर सिलेक्शन करता, वेंडर सिलेक्शन केल्यापासून ते जे सर्वे आहे ते सर्वेचा मधला झोल, म्हणजे वेंडरचा सर्वे झाल्यानंतर म्हणजेच तुमचं पेमेंट भरलं, वेंडर सिलेक्शन केलं आणि वेंडर सिलेक्शन केल्यानंतर तुमचं जी बारी येते ती म्हणजे जॉईंट सर्वेची. जॉईंट सर्वेसाठी तुम्हाला पैसे मोजावे लागतात, म्हणजेच जे आहे ते मधले जे लोक आहेत, ते जे अधिकारी आहेत, म्हणजेच मध्ये जे साखळी आहे शासनाची ती पैसे अप्रूव्ह करण्यासाठी पैसे मागते. कुणाला 2 मागितले, कुणाला 1000 मागितले. आपल्या कमेंट आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहेत की सर लाईनमॅननी आपल्याकडून पैसे घेतले, अप्रूव्ह करून घेण्यासाठी पैसे घेतले. ठीक आहे, हा झाला दुसरा झोल. त्यानंतर तिसरा जे झोल येतो तो म्हणजे तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला आणि वर्क ऑर्डर आली. ठीक आहे, वर्क ऑर्डर आल्यापासनं तुमचं जे तिसरा झोल आहे ते म्हणजे इन्स्टॉलेशन. ठीक आहे, तर कोणाचे वर्ष वर्ष होऊन गेलेत वर्क ऑर्डर आल्यापासून तुमचं जे सोलार आहे ते अनुक शेतामध्ये इन्स्टॉल झालेलं नाही. हा झाला तिसरा झोल. म्हणजे शेतकरी बांधवांना कुठंतरी अडकून टाकण्याचं काम आणि पैसे घेऊन शेतकऱ्यांना जे आहे ते अडकवून टाकण्याचं काम हे शासनानं कुठेतरी केल्यासारखं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि काय होतं की कधी कधी तर तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये म्हणजेच तुम्ही अर्ज केला, पेमेंट केलं आणि पेमेंट झाल्यानंतर तुमचं व्हेरिफिकेशनमध्ये तुम्ही फेल होतात. म्हणजेच तुमचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं केव्हा होतं, कधी अर्ज भरल्यानंतर होतं, तर कधी तुमचं जॉईंट सर्वेच टायमाला कुठंतरी लाईनमॅन तुमचे पैसे न दिल्यामुळे काहीतरी कारण सांगून तुमचं तिथे रिजेक्ट करतो. इथं मग तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये तुम्हाला रिजेक्ट केलं जातं. तुमचे जे पैसे आहेत ते म्हणजे तुमचं जे भरलेले पैसे आहेत ते वर्ष वर्ष तुमचे अडकून बसतात. हा ती चौथा घोल झाला. म्हणजेच ह्या मागेल त्याला सौर कृषी पंपामध्ये मोठे झोल आहेत आणि शेतकऱ्यांना कधीच 3 महिन्याच्या आत सोलार हा त्याच्या शेतामध्ये इन्स्टॉल झालेला नाही. तर पैसे भरण्याची प्रोसेस हे 15 दिवसाच्या आत, म्हणजे तुमचं अर्ज केल्यापासून तुम्ही पेमेंटचा मॅसेज तुम्हाला लगेच येतो. पेमेंट म्हणजे तुम्ही लगेच भरू शकता, म्हणजे 3 ते 4 दिवसामध्ये पेमेंटची प्रोसेस तुम्ही करू शकता. जॉईंट सर्वेचा आहे ते 15 दिवसापर्यंत तुम्ही करू शकता आणि 15 दिवसापासून पूर्ण एक महिन्यामध्ये तुमची वर्क ऑर्डर यायला पाहिजे आणि एक महिन्यानंतर वर्क ऑर्डर आल्यापासून तुमच्या महिन्यात तुमचं सोलार इन्स्टॉल झालं पाहिजे. म्हणजे तुमचं जे सोलार आहे ते 3 महिन्यात म्हणजे कमीत कमी 3 महिन्यामध्ये इन्स्टॉल झालं पाहिजे. असं कुठंतरी शासनाने असं करायला पाहिजे, जेणेकरून असं कुठं पाहायला मिळत नाही सध्या, तर असं उतरलेलं नाही. पण लवकरात लवकर शासनाने असं एक अपडेट नवीन करावं की जेणेकरून शासनाला आहे ते लवकरात लवकर शेतकऱ्याच्या बांधावरती सोलार येण्यासाठी मदत होऊन जाईल. तर आता काय होतं की आता जून महिना चालू झाला आहे, शेतामध्ये पेरणी असते, ट्रॅक्टर म्हणजे तुमचं सोलारचं मटेरियल येण्यासाठी अडचण होतात. विहिरीच्या ठिकाणी पाण्याची जे चिखल असतं तिथे सुद्धा तुमचं मटेरियल जात नाही. त्यामुळे काय होतं की शेतकऱ्याला जे आहे ते दिवाळीपासनं जूनपर्यंत ही कालावधी शेतकऱ्यांना जी आहे सोलार इन्स्टॉलेशनसाठी सफिशियंट आहे आणि ते फायद्याचं ठरणार आहे. पण शेतकरी बांधवांना असं पाहता येत नाही. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडंसं कन्सेप्ट क्लिअर करण्याचा प्रयत्न केला की सोलारमध्ये झोलच झोल आहेत आणि तुम्हाला तुमच्यासोबत कुठला झोल झाला आहे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. लाईनमॅनने तुमच्याकडून किती पैसे घेतलेत, सोलारचं वर्क ऑर्डर आल्यापासून तुमचं सोलार किती दिवसात इन्स्टॉल झालं, तुमचं किती दिवस झालेत अजून इन्स्टॉल झालं नाही, याची सुद्धा माहिती तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.